बोला बरं 2 मिनिटं, एक मिनिट. हे बाळा, उभा राहतो तुझा. माझी बायको इकडे, माझ्याकडे. ही मुलगी आहे आणि जो ज्यांनी फास घेऊन मेलेला आहे त्या त्या मुलाची, म्हणजे महादेव बनशी गंधवेची ही बायको आहे. तिला चार मुली आहेत आणि या मुलीसाठी तर तर या प्रसंगात मी खरोखरच यशपाल कांबळे यांचा आभार मानतो की त्यांनी या मोर्चाचे आयोजन केलं आणि त्या महादेव बनशी रजवेनी मोबाईलवर सांगितलं की बाबा, मला त्रास देणारी माणसं कोणती आहेत, ती कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, हे आपण बाजूला ठेवूया. परंतु ह्या प्रकरणामुळं ह्या मुलीचा बाप आणि ह्या पुरीचा नवरा ने जीव दिलेला आहे. तर आमच्या पोलीस स्टेशनशी, पोलिसांशी आमचं कसलंही वैर नाही. माझ्या पोलीस भावांना माझी विनंती आहे की तुम्ही आमचे भाव आहेत, तुमच्यातला माणूस जागा करा. तुमच्यातल्या भावना, आमच्या ज्या भावना, त्या भावना यशपाल कांबळेच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवतो. तुमची आमची दुश्मनी नाही आहे, परंतु या प्रकरणाकडे या गांभीर्यानं पहा. माझी तेवढीच एवढी या निमित्ताने विनंती आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, आमचं पोलिसांचं कसलं दुश्मनी नाही आहे, त्याचं भांडण वैर नाही, परंतु जी व्यवस्था आहे आज, ती व्यवस्था ती भयानक आहे आणि ती हे भयानक व्यवस्थेमध्ये भरणार आहोत. म्हणून माझ्या इथल्या या मोर्चामध्ये, यशपाल कांबळेच्या मोर्चामध्ये मराठा समाजाचा कुठे गेला? हात करतो, हात वर कर. या मराठा समाज शिवाजी शिंदे याला वाईट वाटलं, माझ्या चांभार समाजाची मुलं आहेत त्यांना वाईट वाटलं, आमच्या इतर समाजाची जे लोक आहेत बाकीचे, इतर सर्व समाजाच्या माणसांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. एकच मातंग समाजाचा किंवा महार समाजाचा प्रश्न नाही. या प्रश्नासाठी सगळ्यांनी या प्रकरणामध्ये उतरलेले आहेत. आणि अंजनूकरांना आणि सर्वांना विनंती, केडगावच्या विनंती की तुम्ही एकटे नाहीत, आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. हमें नहीं तो तुम्हें नहीं, चैन नहीं और आराम भी नहीं. आमचं डोकं हललं तर आम्ही यंत्रणा हलवू शकतो, एवढी ताकद आमच्यामध्ये आहे, एवढी संविधानामध्ये ताकद आहे. तुम्ही विसरलात, आम्ही 800-800 किलोची चित्राबा आम्ही हाणलेली माणसं आहेत, बरोबर आहे का चाचा? 800-800 किलोची चित्राबा आम्ही हाणलेली आहेत, हाडा मासा सहित आम्ही हाणलेली माणसं आहेत, मारलेली माणसं आहेत, आम्ही ती हाडकं फुडू फुडू खाल्लेली माणसं आहेत. पण अशी आमच्या वेळी येऊन देऊ नका. तुमची बी हाडकं फोडून खाण्यासाठी आमच्या ताकद आणि ऊर्जा आहे, ती आमच्या डोक्यात घालू नका. कारण का, आम्ही गावकी सोडलेली आहे. गावकी फाडण्यासाठी जी जी चित्र ही लागतात ना हत्यारं, ती हत्यारं आम्ही शिक्षणामुळं, बाबासाहेबांच्या कृपेमुळं, अण्णाभाऊ साठेच्या कृपेमुळं आम्ही ती हत्यारं बाजूला ठेवलेली आहेत. विहिरीत किंवा नदीमध्ये टाकून दिलेली नाही. आमच्यावर वेळ आणू नका की ती हत्यार अजून आम्ही बाहेर काढायची. म्हणून माझ्या इथल्या प्रशासनाला विनंती, बाबांनो, तुमचं आमच्यात वैर नाही, तुमचं आमच्या दुश्मन नाही, परंतु माझी विनंती आहे की यशपाल कांबळे यांच्या या मोर्चामध्ये या मोर्चाची दखल घ्या आणि फिरणाऱ्या चित्राबांना जी जी आज जी काय आज ह्या नाव ह्या ह्या पूर्वीच्या नवऱ्याला ज्यांनी मारलं या चित्राबांना सोडू नका अशी विनंती या निमित्ताने करतो. आणि दलित सेनेचा या यशपाल कांबळेच्या मोर्चाला या दलित सेनेच्या वतीनं पाठिंबा व्यक्त करतो. तेच नागेश कांबळे मित्र परिवाराच्या वतीनं मी त्यांना पाठिंबा देतो.
मित्रांनो, हा जो हळवा स्वभाव आपल्याला सगळ्यांना दिसला की या महिलेची अवस्था बघून आपलंही हृदय रडायला लागलेलं आहे. तरी सुद्धा शासनाला आणखीन जाग येत नाही. सूरज केशव गोरे, महादेव दशरथ माने, केशव गोरे यांच्यावरती 306, 305 आणि 34 असा अॅट्रॉसिटी ऍक्ट असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना सुद्धा ही बांडगुळं आपल्याला फिरताना आणि ही जी महिला थांबलेली आहे हिच्या डोळ्यामध्ये आपल्याला अश्रू बघावे लागतात. म्हणून या शासनाला आणखी मी सांगतो, सरकारला आणखी म्हणतो की तुम्ही समाज हितासाठी काय करता, देशहितासाठी काय करता, राष्ट्र बांधणीसाठी काय करता आणि लोकशाही वाचवण्यासाठी काय करता. म्हणून लोकशाही वाचवायची असेल तर सर्वांनी एकत्र येऊन सन्माननीय यशपाल कांबळे यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायचंय. म्हणून या ठिकाणी आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय यशपाल कांबळे हे आपले विचार व्यक्त करतील.
यशपाल कांबळे तुम आगे बढ़ो, यशपाल कांबळे तुम आगे बढ़ो. अरे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
अरे आवाज दो! अरे आवाज दो! अरे बोल रे बोल! अरे ताकद से बोल! अरे हिम्मत से बोल! अरे जोर से बोल! अरे आरोपींना अटक! अरे आरोपींना अटक! अरे आरोपींना अटक! अरे आरोपींना अटक!
तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यामाता होळकर या थोर महापुरुषांना अभिवादन करून आज अनुसूचित जाती जमाती ऍक्ट खाली जे महिनाभरापूर्वी गुन्हे दाखल झाले, त्यातला एक केडगावमधील माझ्या भगिनीचा शीतल खरे या भगिनीवर अन्याय अत्याचार झाल्यामुळे तिथं त्यांचे घराचे वासे ते तोडफोड करून त्यांच्या शेजारच्यांनीच अन्याय अत्याचार केला. त्या केडगावच्या आरोपींना डीवायएसपीने 41 खाली नोटीस देऊन त्यांच्या पदाचा गैरवापर करत त्यांना तहसील जामीन देऊन प्रथम ह्या विषयापासून त्यांना भटकवण्याचा प्रयत्न डीवायएसपीने केला. तसेच ते आरोपी सध्या त्या गावामध्येच असतात. एखाद्या आमच्या दलित माता भगिनीवर अशा प्रकारची परिस्थिती उद्भवताना डिपार्टमेंट गप्प का आहे? याचा हा आमचा या कारणासाठी आम्ही जवाब दो हे आंदोलन छेडलेलं आहे. अंजनडोहमध्ये आमचे मित्र महादेव बनसी रणदिवे हे शेजाराच्या त्रासाला किंवा त्याच्या सतत मारहाण करत होते. तो इज्जती खातीर फक्त त्यांनी जीव दिला, कारण त्याच्यावर अन्याय अत्याचार इतका भरपूर केला त्या लोकांनी. महादेव माने, केशव गोरे, सूरज गोरे या तीन आरोपींनी ज्या दिवशी मयत झाली, ज्या दिवशी एक्सपायर झाला, त्या दिवशी सुद्धा गावातील एकही व्यक्ती त्या मैतिलीला आलेला नव्हता. ही कसली भयानक परिस्थिती! हा अन्याय अत्याचार कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. त्या दिवशी त्या दिवशी एकही आरोपी आमच्या बंधू महिलांच्या घरी किंवा त्या मैतीला गावातील एकही पुढारी तर सोडा, एक गावातला एक गावकरी आला नाही. तर माझा असा सवाल आहे की ही पोलीस पाटील तिथं काय नेमकं झक मारत होता का? पोलीस त्या दिवशी बाळूमामाचा कार्यक्रम होता, त्या दिवशी हा आरोपी, हरामखोर आरोपी त्या बाळूमामाच्या कार्यक्रमाला येऊन तिथं पावती फाडून गेला. त्यावेळेस डिपार्टमेंट काय करत होतं आणि तो पोलीस पाटील काय करत होता आणि डीवायएसपी काय करत होता? त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये मी आजच्या येत्या घडीमध्ये भरपूर मोठ्यात मोठं आंदोलन आम्ही करणार तर आहोतच, पण आजच्या घडीला डीवायएसपीने किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी इथं येऊनच उत्तर आम्हाला दिलं पाहिजे, त्याशिवाय आम्ही हटणार नाही अशी आम्ही आज भूमिका घेतोय. दलित अन्याय अत्याचार सध्याच्या काळामध्ये इतके वाढत चाललेले आहेत. टेंभुर्णीची एक केस आहे, अंजनगावची एक केस आहे, केडगावची एक केस आहे. मग आरोपीला अटक का होत नाही? का तर तुम्हाला सांगतो, आपण फक्त दलित आहोत म्हणून आपण सवर्ण असतो तर आपल्याला सगळे आरोपी अटक झाले असते. आमच्या मुस्लिम बांधव परवा दिवशी गुन्हा दाखल झाला, त्या दिवशी त्यांना डिपार्टमेंटला आरोपी कस काय सापडला? हे आरोपी कस काय सापडत नाहीत हा आमचा सवाल आहे. त्यामुळे डिपार्टमेंटनी आता ताबडतोब आरोपी अटक केला पाहिजे याची मी घोषणा करतो. येत्या काळामध्ये येत्या शुक्रवारी डीवायएसपीचा पुतळा ह्याच पोलीस स्टेशन समोर यशपाल कांबळे जाणार याची ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय लहुजी.